मंडळी, सध्या बारामती लोकसभा मतदारसंघातली निवडणूक दिवसेंदिवस अधिकच चुरशीची व्हायला लागली आहे. महाविकास आघाडीतील sharad pawar गटाकडून ती जागा Supriya Sule लढतील याची फक्त आता अधिकृत घोषणा होणं बाकी आहे. तसंच महायुतीकडून अजितदादा गट बारामतीची जागा लढवणार असून त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या Supriya Sule यांना लोकसभेला आव्हान देतील हे सुद्धा जवळपास निश्चित आहे. इतक्या दिवस पवारांच्या विरुद्ध इतर कुणीही उमेदवार असायचा तेव्हा तुलनेनं लढाई सोपी असायची, कारण बारामती म्हणजे पवारांचा हुकमी गड. पण आता पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार असा संघर्ष बारामतीत रंगणार असल्यानं दोन्ही बाजूनं टाईट फिल्डिंग लावण्यात आली आहे. आज त्या धर्तीवर महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांनी Supriya Sule यांच्यासाठी इंदापूरमध्ये जंगी सभा घेतली आहे. मागे devendra fadnavis यांनी इंदापुरात जाऊन हर्षवर्धन पाटलांची भेट घेऊन त्यांची अजितदादांवरील नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला होता. पण मंडळी, Supriya Sule यांनी आज सभेसाठी इंदापूरचीच निवड का केली? बारामती लोकसभेच्या दृष्टीनं इंदापूर इतकं महत्त्वाचं काय, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे आजच्या सभेत संजय राऊत, बाळासाहेब थोरात आणि Supriya Sule यांनी विरोधकांवर चांगलीच टीका केली. त्यातल्या त्यात Supriya Sule यांनी विरोधकांवर निशाणा साधत जोरदार बॅटिंग केली. आगामी काळात इंदापूरकर विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम करतील असं त्या बोलताना म्हणाल्या. Supriya Sule म्हणाल्या की इंदापूरमध्ये sharad pawar यांचे अनेक कार्यकर्ते आहेत. हा तालुका sharad pawar यांच्यावर खूप प्रेम करतो. या इंदापुरात काही राजकीय बदल झाले. या निवडणुकीत काय झालंय काही समजेन असं झालंय. मी 3 निवडणुका लढवल्या. मागच्या निवडणुकीत माझ्या विरोधात राहुल कुल यांचं संपूर्ण कुटुंब होतं. मी राहुल कुल आणि त्यांच्या पत्नीचे कौतुक करते की त्यांनी कधीही पातळी सोडून टीका केली नाही. तिन्ही निवडणुका सुसंस्कृत होत्या, पण या निवडणुकीत काय गडबड झाली ते कळत नाहीये. रोहित पवार, युगेंद्र पवार हे माझा प्रचार करत आहेत. ते आजोबा sharad pawar यांच्यासोबत उभे राहिले आहेत. युगेंद्र पवार यांचा 2 वेळा रस्ता अडवण्यात आला. ते लोकशाही पद्धतीनं शांततेनं प्रचार करत आहेत. मी युगेंद्र पवार यांच्या सुरक्षेची मागणी केली. त्यानंतर माझ्यावरही टीका झाली. कुठल्याही मुलावर हल्ला झाल्यावर त्या आईचा कोणी विचार करणार की नाही? टीका करताना पातळी सोडली जात आहे, हे काय संस्कार आहेत का, असा सवाल Supriya सुळेंनी केला. तर सुळे पुढे बोलताना म्हणाल्या की दमदाटी केली जाते, पवार साहेबांच्या सभेला जाऊ नका असं सांगितलं जात आहे. पण मला सांगायचं आहे की हा इंदापूर तालुका आहे. इथं sharad pawar यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची संख्या खूप आहे. इथले लोक फोनला धमक्यांना घाबरणारे नाहीत. विरोधकांनी त्यांचाच विचार करावा, कारण त्यांचा विधानसभेत करेक्ट कार्यक्रम होणार आहे असा विश्वास Supriya Sule यांनी व्यक्त केला.
आता Supriya Sule यांनी लोकसभेच्या प्रचार सभेत इंदापूर विधानसभेचा का उल्लेख केला हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. सध्या तिथं अजितदादा गटाचे दत्तात्रय भरणे हे इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. पण भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात इंदापूर विधानसभेच्या जागेवरून मोकार चढाओढ आहे. बरं, फक्त भरणे विरुद्ध पाटील नाही तर हर्षवर्धन पाटील यांचे अजितदादांशीही वैर आहे. आता तुम्ही म्हणाल त्यांच्यातल्या भांडणाचा आणि बारामती लोकसभेचा काय गॅटमॅट आहे, तर ऐका, त्याचं उत्तर पण Supriya Sule यांच्या भाषणादरम्यान श्रोत्यांमध्ये बसलेल्या एका व्यक्तीनं दिलं. त्याचं झालं असं, Supriya Sule भाषण करत असताना सभेत असलेल्या श्रोत्यांकडून जोरदार घोषणा दिल्या गेल्या. विरोधकांवर टीका करताना श्रोते टाळ्या वाजून सुळेंच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करत होते. विशेष म्हणजे सभेतील एका श्रोत्यानं Supriya सुळेंना आम्ही 3 लाखांच्या मताधिक्यानं विजय करून दाखवू असं म्हटलं. त्यानंतर सभेत टाळ्यांचा कडकडाट झाला. त्यावेळी Supriya Sule यांनी कार्यकर्त्यांना जोमानं प्रचार करण्याचं आवाहन सुद्धा केलं. आता यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की इंदापूर विधानसभा बारामती लोकसभा जिंकण्यासाठी किती महत्त्वाची आहे. मंडळी, मागच्या तिन्ही लोकसभा निवडणुकांचा लेखाजोखा काढला तर तुमच्या लक्षात येईल की विरोधकांनी Supriya Sule यांच्या विरोधात जबरदस्त फिल्डिंग लावून सुद्धा तिन्ही वेळेला Supriya Sule याच बारामतीच्या खासदार झाल्या. जितका पवार फॅक्टर बारामतीत वर्क होतो तितकाच हर्षवर्धन पाटील फॅक्टरही इंदापूरमध्ये वर्क होतो. 2014 आणि 2019ला उघड उघड ते दिसून आलं होतं. इंदापूरच्या विधानसभेवरून अजितदादा आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात वितुष्ट येऊन सुद्धा पाटलांनी Supriya Sule यांना इंदापूरमधून मोठ्या मताधिक्याचं लीड मिळवून दिलं होतं. अर्थात इंदापूरच्या जनतेनंही कायमच पवारांच्या मागं ताकद पुरवलेली आहे. त्याची जाण असल्यानं यंदा अजितदादांकडून आमदार भरणे यांची ताकद पाठीशी असताना सुद्धा हर्षवर्धन पाटलांची मनधरणी करण्याचे बरेच प्रयत्न करण्यात आले. अगदी त्यांची नाराजी दूर करण्यासाठी भाजपकडून त्यांचं पुनर्वसनही करण्यात आलं. पण त्यांच्या कन्या अंकिता ठाकरे पाटील यांनी मात्र आता 2019मध्ये झालेल्या वडिलांच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी कंबर कसलेली आहे. पण अंकिता पाटलांच्या भूमिकामागं हर्षवर्धन पाटील हेच आहेत असं बोललं जात आहे. दरम्यान हर्षवर्धन पाटलांची दुखरी नस पवार आणि Supriya Sule यांनी ओळखली आहे. दरम्यान बारामती लोकसभा हातात घ्यायची असेल तर इंदापूर विधानसभा किती महत्त्वाची आहे याची sharad pawar यांनाही तितकी जाण आहे. सध्या तिथले विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे अजितदादा गटात असल्यानं sharad pawar यांनी आता त्यांचे जुने सहकारी आणि अजितदादांचे विरोधक मानले जाणारे हर्षवर्धन पाटील यांच्याशी जवळीक वाढवायला सुरुवात केली आहे. तसं तर बारामती मतदारसंघातील सर्वच प्रमुख नेत्यांनी आणि आमदारांनी कधी ना कधी शरद पवारांसोबत काम केलं आहे. त्यातूनच काही दिवसांपूर्वी Supriya Sule यांनी हर्षवर्धन पाटलांची भेट घेतली. एका विवाहप्रसंगी सुळे व पाटील एकत्र आल्यानं पुन्हा एकदा अनेकांच्या भुवया उंचावल्या. इंदापूरचे हर्षवर्धन पाटील आणि शरद पवारांचे बरे संबंध आहेत, परंतु अजित पवारांना कंटाळून हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेसला रामराम केला होता असं बोललं जातं.
दरम्यान Ajit Pawar महायुतीत आले तरी हर्षवर्धन पाटील आणि Ajit Pawar यांच्यातला संघर्ष कमी झाला नाही. काही दिवसांपूर्वी आमदार भरणे आणि हर्षवर्धन पाटील या दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झालेल्या लोकांनी पाहिला आहे. पण दुसरीकडं Supriya Sule मात्र हर्षवर्धन पाटील आणि आमचे घरगुती संबंध आहेत असं एका सभेत बोलताना म्हणाल्या. त्यानंतर चर्चेला उधाण आलं होतं. दरम्यान काही दिवसांपूर्वी बोलताना हर्षवर्धन पाटील यांनी उघड उघड भरणे आणि अजितदादांविरोधात दंड थोपटले. ते म्हणाले, इंदापूर तालुक्याची संस्कृती बदलली आहे, मला ही तालुक्यात फिरू देणार नसल्याच्या धमक्या येऊ लागल्या आहेत, जनतेला ही दमदाटी करण्यात येत आहे. आगामी 2024च्या विधानसभा निवडणुकीत इंदापूरची जनता ही स्वाभिमानी आहे, भ्रष्टाचारी व्यक्तीच्या पाठीमागे जाणार नाही, निष्क्रिय व्यक्तीच्या बरोबर जाणार नाही, हे इंदापूरची जनता दाखवून देईल. जातीयवाद, कमिशनखोर व गुंडगिरी करणाऱ्यांच्या पाठीमागे तालुका उभा राहणार नसल्याचा संदेश आपल्याला द्यायचा असून त्यासाठी सर्वांनी आजपासून तयारीला लागावं, गावोगावी बूथनुसार काम करावं असं सांगून भारतीय जनता पक्षाचे नेते तथा माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी विधानसभेसाठी रणशिंग फुंकलं. ते पुढे म्हणाले, इंदापूर तालुक्यातील विरोधकांचा पापाचा घडा आता भरलाय, त्यामुळे 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 2009च्या निवडणुकीची पुनरावृत्ती होणार आहे, विरोधकांचा पापाचा घडा रिकामा होणार आहे. यावरून हर्षवर्धन पाटील हे भरणे यांच्या आडून थेट अजितदादांनाच विरोध करतायत हे उघड आहे आणि याचा फटका अजितदादांना आगामी लोकसभा निवडणुकीत सुद्धा बसू शकतो. म्हणून इंदापूर तालुका महत्त्वाचा आहे असं म्हटलं जात आहे. आता Ajit Pawar यांनी बंड केल्यानंतर सुनेत्रा पवारांना तिकीट देण्याबद्दल भाजपने हुशारकी दाखवली असली तरी मतदारसंघामध्ये मात्र अजितदादांविरोधात बरंच लॉबिंग झालेलं बघायला मिळत आहे. अजित पवारांच्या पूर्वाश्रमीच्या काही चुका त्यांना आता आगामी काळात महागात पडण्याच्या शक्यता आहेत असंही राजकीय विश्लेषकांना वाटतंय. अजित पवारांनी इंदापूर विधानसभेच्या जागेसाठी ओढावून घेतलेली हर्षवर्धन पाटील यांची नाराजी हा फॅक्टर सुद्धा यंदाच्या निवडणुकीत डिसाइडिंग फॅक्टर ठरणार आहे. बाकी शिवतारे थोपटे यांचीही नाराजी दूर झालेली नाही. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, इंदापूरची मतं वळवण्यात Supriya Sule यशस्वी ठरतील की अजितदादा? इंदापूर विधानसभेची जागा कोणाच्या पारड्यात पडेल? ज्याचं इंदापूर त्याची बारामती हे समीकरण यंदाही पाहायला मिळणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.